सो टुडेची जी ट्रेनिंग आहे ती Canva डिझायनिंगवरती होईल, ठीक आहे. सो Canva designing हे असं आहे ना की जेणेकरून तुम्ही मल्टिपल इन्कम करू शकता, ठीक आहे. Canva designing हे स्वतःच्या ब्रँडिंगसाठी पण वापरतात, स्वतःचा जो बिझनेस आहे, ठीक आहे, त्याच्या ब्रँडिंगसाठी पण वापरतात. प्लस आपल्याच बिझनेसची जर ऑनलाईन मार्केटिंग करायची असेल तर Canvaचा खूप यूज होतो. प्लस तुम्हाला Canvaचे जे प्रोजेक्ट बाहेरून पण भेटतात जर तुम्ही Canvaमध्ये एक्सपर्ट झालात, ठीक आहे, कारण की मिलियननी लोकं तुम्हाला ऑनलाईन बघत असतात, ठीक आहे. त्यांना तुमचं Canva आवडलं तर ते लोकं तुम्हाला स्वतःहून मेसेज करतात, जे मोठ्या मोठ्या कंपनीचे पण असू शकतात, ठीक आहे, की तुम्ही Canva best करताय, मग आम्हाला पण Canva designer पाहिजे किंवा ह्या रिलेटेड तुम्हाला जॉब पण लागू शकतो, ठीक आहे. एक एवढं Canvaचं ते महत्त्व आहे. सो ॲक्च्युली आहे ना, बेसिकमध्ये Canva designing येत नाही, पण Canva designing जर बेसिकमध्ये शिकवावं लागेल, कारण की जर स्वतःची ब्रँडिंग करायचं म्हटलं बिझनेसची तर थोडंसं Canva लागतोच. सो त्यासाठी आपण बेसिक पोस्टर बनवू. सो जर तुम्हाला फेसबुकचं कवर पेज बनवायचं असेल, ठीक आहे, फेसबुकचं कवर पेज असतं ते जर तुम्हाला बनवायचं असेल तर सर्च करायचं, ठीक आहे. तुम्ही इकडे एडिटिंग करू शकता, त्याची साईज बरोबर तीच असते, ठीक आहे, ह्या साईजनुसारच. आणि जे पण एडिटिंग करताय ना तर प्रत्येक ह्याला इंस्टाग्रामची साईज वेगळी आहे पोस्टरची, प्लस व्हॉट्सॲपची वेगळी आहे आणि Instagram-Facebookची वेगळी आहे, ठीक आहे. सो जे बॅकचं कवर असतं फेसबुकचं, तुम्ही माझं चेक करू शकता. सो तुम्ही तुमचं बनवू शकता. आणि कधी पण लक्षात ठेवायचं, स्वतःचा जर बिझनेस असेल ना तर स्वतःच्याच नावाचं जास्तीत जास्त ब्रँडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपला जो बिझनेस आहे तो ग्रो व्हायला सुरुवात होतो, ठीक आहे. सो आता इथं welcome मला नाही पाहिजे, मग मला जर टाकायचं असेल की दीक्षा डिजिटल स्किल्स, ठीक आहे. आणि हे जरी तुम्हाला नाही सुचत आहे ना तर तुम्ही डायरेक्ट चॅट जी पी टीला, आता चॅट जी पी टी तिथे तुम्ही सर्च करू शकता, ठीक आहे, जे जे तुम्हाला हवं आहे ते. चॅट जी पी टीने खूप सोपं केलं आहे ॲक्च्युली बिझनेस सगळा. सो तुम्ही हे असं आता फॉन्ट जर मला बदलायचा असेल तर इथं फॉन्ट म्हणून आहे बघा खाली, ठीक आहे. सो फॉन्टवर क्लिक करायचं आणि तुम्हाला हवा तो फॉन्ट तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे.
हवा तो फॉन्ट तुम्ही घेऊ शकता. आणि साईज पण तुम्ही हे ब्ल्यू बघताय ना, तर तुम्ही कमी जास्त करू शकता साईज त्याची, त्या पोस्टरमध्ये जसं बसेल तसं. ठीक आहे. आता हे जे डब्ल्यू डब्ल्यू ते मला काढून टाकायचे, ते मला नको आहे. मग तुम्ही हे जे असं डस्टबिनचं दिसतंय ना आयकॉन, तर तिथं क्लिक केलं की ते निघून जाणार. ठीक आहे. आता समजा मला हा बॅकचा कलर एवढा आवडत नाही आहे किंवा तो ॲट्रॅक्टिव्ह वाटत नाही आहे आणि फॉन्ट पण मला आवडत नाही आहे, तर मग आपण फॉन्ट जरा डार्क घ्यायचा कधी पण, जेणेकरून उठून दिसलं पाहिजे. ठीक आहे. आता हा फॉन्ट एकदम करेक्ट आहे. प्लस मला आता बॅकग्राऊंड जर चेंज करायचं असेल, ठीक आहे, तर मी बॅकग्राऊंडवर क्लिक करणार. इथं बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही. ठीक आहे. आता ह्यातलं तुम्हाला आवडेल तो बॅकग्राऊंड तुम्ही टाकू शकता. व्हाईट असू दे, व्हाईटवर क्लिक केलं की व्हाईट येणार. पण कधी पण आहे ना लक्षात ठेवायचं, जे डार्क कलर असतात ना ते घ्यायचे, जेणेकरून तुमचं पोस्टर ते ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. ठीक आहे. सो बॅकग्राऊंड तुम्ही भरपूर असे आहेत जे तुम्ही टाकू शकता. आता हे बघा, हे जरा उठून दिसते. ठीक आहे. आणि तुम्ही अजून पण लिहू शकता, तुम्ही हे पण लिहू शकता अन्वित. आता तुम्ही इथं टेक्स्टमध्ये ॲड करून आहे ना अन्वित हायपिंग हायपिंग स्किल. ठीक आहे, हे पण तुम्ही ॲड करू शकता. आता ते इकडे दिसत नाही आहे ना, तर हे तुम्ही असं करू शकता. ठीक आहे. हा तुमचा फेसबुकचा कवर जो आहे तो तुमचा रेडी झाला. किंवा तुम्हाला जर अजून ॲड तुमचा फोटो वगैरे ॲड करायचा असेल तर फोटोची साईज पण ॲक्च्युली तेवढीच पाहिजे, नाहीतर मग आहे ना ते डिझाईन व्यवस्थित दिसत नाही. ठीक आहे. तुम्ही फोटो जर हवा असेल ना तर गॅलरीमध्ये जाऊ शकता. ठीक आहे. आणि गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही तुमचा फोटो कुठलाही जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही ॲड करू शकता तिथे. मी जस्ट तुम्हाला डेमो दाखवते. ठीक आहे. सो तुम्ही हा जो फोटो आहे ना तो पण ॲक्च्युली बॅकग्राऊंड वगैरे रिमूव्ह करून मग हा फोटो ॲक्च्युली इथं लावायचा असतो. ठीक आहे. जर प्रोफेशनल पोस्टर बनवायचं असेल तर गुगलवरती जायचं, बॅकग्राऊंड रिमूव्ह म्हणून असतं किंवा इनशॉट ॲपला पण आहे, तिथं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून तुम्ही हे मा हा जो फोटो आहे ना तो इकडे ॲड करू शकता. ठीक आहे. पण माझं म्हणणं असं आहे, फोटोच्या नादामध्ये जाऊ नका, सुरुवातीला बेसिक लोक आहात तुम्ही, सो तुम्ही हे सिम्पल बनवू शकता. ठीक आहे. फेसबुकचं कवर, आणि लक्षात ठेवायचं, गोंधळून जायचं नाही. ठीक आहे. डिझाईन आहे भरपूर दिलेल्या, तुम्हाला जे आवडेल ते सिलेक्ट करायचं आणि तिथे एडिटिंग करायचं. ठीक आहे. टेक्स्ट आहे, टेक्स्टमध्ये जायचं, तुम्हाला हवं ते टेक्स्ट तुम्ही चूज करू शकता. ठीक आहे, जो तुम्हाला आवडेल तो.
ठीक आहे. एलिमेंट्समध्ये जाऊन आहे ना तुम्हाला जे हवं ते लोगो पण तुम्हाला भेटू शकतो. टीमवर्क म्हणा किंवा ऑनलाईन बिझनेसचा म्हणा. ठीक आहे. आपण डिजिटल स्किल्सचा जर असेल तर डिजिटल मार्केटिंग पण आहे, मग ते पण तुम्ही इथे बघू शकता. भरपूर गोष्टी आहेत अशा, तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकता. ठीक आहे. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही फक्त फ्रीवालं करायचं चूज. हे जे खाली किंगचं दिसतंय ना आयकॉन, ते नाही घ्यायचं, हे तुम्ही असं घेऊ शकता. ठीक आहे. थोडंसं असं ॲडजस्ट करून आहे ना तुम्ही हे बघू शकता. ठीक आहे. अशारित्या पण आपण करू शकतो की जे एकदम व्यवस्थित आणि खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. ठीक आहे. आपला ऑनलाईन बिझनेस आहे त्याच्या रिलेटेडच आपण हे करू शकतो. जसं हवं तसं तुम्ही बनवू शकता. आणि हे स्वतःच्या नावाचं केलं तर सेल्फ ब्रँडिंग बोलतात त्याला. ठीक आहे. हा झाला फेसबुकचा कवर. आणि आता आपण आहे ना इंस्टाग्रामचं मी दाखवते. आता इंस्टाग्राम हायलाईट कवर टाकू आपण. ठीक आहे. Instagram highlight cover, okay. ठीक आहे. आता ह्या हायलाईट्स तुम्ही बघू शकता. सो या हायलाईट तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही तिकडे यूज करू शकता, किंवा जर तुम्हाला हायलाईट स्वतःचं बनवायचं असेल तर ते पण तुम्ही एडिटिंग इकडे करू शकता. ठीक आहे. आणि जास्त करून आपलं ऑनलाईन बिझनेसचं आहे, सो आपण त्या रिलेटेडच हायलाईट बनवायला पाहिजे. जशा मी बनवल्यात तुम्ही माझं बघू शकता. ठीक आहे. आता एक डेमो दाखवते मी तुम्हाला. आता हे मला नको आहे तर हे सगळं डिलीट करणार मी. ठीक आहे.
आता एलिमेंट्समध्ये जायचं, डिजिटल मार्केटिंग किंवा ॲफिलिएट मार्केटिंग टाकलं तरी येणार ते. ठीक आहे. ॲफिलिएट मार्केटिंग रिलेटेड भरपूर लोगोज येतील किंवा भरपूर ग्राफिक्स आहेत, ते पण तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. आता समजा हे बॅकचं मला रिमूव्ह करायचं आहे, बॅकग्राऊंड मला चेंज करायचं आहे, तर बॅकग्राऊंडमध्ये जायचं आणि जे बॅकग्राऊंड तुम्हाला हवं आहे ते तुम्ही बॅकग्राऊंड टाकू शकता. ठीक आहे. हे पण मला नको आहे, तर बॅकग्राऊंड तुम्ही चेंज करू शकता, जो एकदम प्रोफेशनल आणि व्यवस्थित चांगला दिसेल. ठीक आहे. शक्यतो कलर जो आहे ना तो एकदम असा डार्कच घ्यायचा, कारण की जेणेकरून आपले हायलाईट, आणि हायलाईट कधी पण एकाच कलरच्या बनतात. ठीक आहे. दहा दहा कलर नाही वापरायचे तिथं. मग हे जे तुम्हाला नाही पाहिजे ते तुम्ही डिलीट करू शकता. हे पण तुम्ही डिलीट करू शकता आणि हे पण. ठीक आहे. सो हे झालं कवर फोटो Instagramचा हायलाईटचा. ठीक आहे. आणि हेच मग तुम्ही गॅलरीत इकडे वरती डाउनलोडचं ऑप्शन असतं, ते गॅलरीत आपोआप इमेज डाउनलोड होते. ठीक आहे. आणि मग ती क्रॉप करून आहे ना, ती क्रॉप करायची आणि मग तुम्ही ते कवर लावू शकता Instagramला. ठीक आहे. मग आज मी तुम्हाला शिकवलं आहे Instagramचा कवर, Highlight Cover. ठीक आहे. आणि आपला Facebookचा. ठीक आहे. सो हे तुम्ही अप्लाय करून स्वतःचे कवर बनवले पाहिजे आज, अशी मी थोडीशी अपेक्षा करते. आणि मग तुम्ही ते डिझाईन करून स्वतःच्या डोक्याने तुम्ही ते करू शकता. ठीक आहे. बेस्ट ऑफ जे आहे ते तुम्ही करू शकता.